छत्रपती शिवाजी रस्त्याबाबत खासदार खासदार विशाल पाटलांच्या भूमिकेवर मिरज सुधार समिती आक्रम। मिरज शहरातील बहुचर्चित छत्रपती शिवाजी महाराज रस्ता रुंदीकरणासह तातडीने पूर्ण करण्याचा निर्णय वर्षभरापूर्वी खासदार विशाल पाटील यांच्या उपस्थितीत जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत घेण्यात आला मात्र वर्षभरात एकाही निर्णयाची अंमलबजावणी झालेली नाही छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याबाबत खासदारांची भूमिका संशयास्पद वाढते खासदार विशाल पाटील मूग घेऊन गप्प का असा सवाल मिरज सुधार समितीने केला आहे छत्रपती शिवाजी महाराज रस्त्या कामाबाबत खासदार विशाल पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत तत्कालीन जिल्हाधिकारी डॉ राजा दयानिधी यांच्या अध्यक्षतेखाली प्रशासन आणि मिरज सुधार समिती यांची संयुक्त बैठक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आली कामात रस्ता कामात अडथळा ठरणारे छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगन शहरी बस स्थानक महात्मा गांधी चौकातील मिशन हॉस्पिटल शासकीय रुग्णालय आदी ठिकाणचे भिंती हटवणे बावीस मीटर रस्ता करण्यासाठी खाजगी मिळकतधारकाशी चर्चा करून जागा संपादित करणे रस्त्याच्या दुतर्फा गटारी रस्त्यामधील दुभाजक डिवायडर आदी कामे तातडीने मार्गी लावण्याचा निर्णय घेण्यात आला होता गेल्या वर्षभरात एकाही निर्णयाची अंमलबजावणी झाली नाही याबाबत खासदार विशाल पाटील यांच्याकडे विचारणा केली असता जिल्हाधिकारी माझ्या ऐकत नसल्याबाबतचे बेजबाबदार वक्तव्य करतात या रस्त्याबाबत खासदारांची भूमिका संशयास्पद वाढते छत्रपती शिवाजी महाराज असता हा राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण म्हणजे केंद्राशी निगडीत असल्याचे त्यांची जबाबदारी खासदारांची आहे खासदार मिरजकरांना दिलेला शब्द फिरवत असतील तर मिरज सुधार समिती खासदारांना जाब विचारल्याशिवाय गप्प राहणार नाही असा इशारा मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काजी यांनी दिला यावेळी अध्यक्ष राकेश तामगावे कार्यवाह असिफ निपाणीकर नरेश सातपुरे श्रीकांत महाजन तौपिक देवगिरी वसीम सय्यद शब्बीर बेंगलोरे दिनेश तामगावे सलीम खतीब अभिजित दाणेकर आदी सदस्य या ठिकाणी उपस्थित होते जिल्ह्यात शहरातील अतिशय महत्त्वाचा रस्ता असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यासंदर्भात मिरज सुधार समिती गेल्या अनेक वर्षापासून अखंडितपणे पाठपुरावा करीत आहे या रस्त्याचे काम सुरू होत तीन वर्षी पूर्ण झालेले आहेत अजून सुद्धा या रस्त्याचे काम पूर्ण झालेलं नाही आहे या रस्त्यासाठी अनेक वेळा सुधार समितीनं आंदोलन केलं आणि गेल्या वर्षी मान्य खासदार विशालदादा पाटील यांच्याकडे शब्द घेऊन आम्ही हा रस्ता लवकरात लवकर पूर्ण करण्याबद्दल आम्ही अभिवादन तिथे घेतलं होतं एक वर्षापूर्वी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक झाली होती त्यानंतर खासदार विशालदादा पाटील यांच्याकडून कोणतीही कार्यवाही तो या रस्त्यासंदर्भात आलेली नाही आहे खासदारसाहेबांना असं म्हणणं आहे कलेक्टर साहेब माझं ऐकत नाही आहे आता जर खासदारसाहेबांना असं म्हणत असतील ते आमचं मिरज दुर्दैव आहे खासदार साहेबांना केवळ सण उत्सव आणि लग्न समारंभासमोर साठीच वेळी मिळतो का हा रस्त्यासाठी मिरज शहरातील दोन महत्त्वाचे रस्ते आहेत आणि त्यातील हा एक रस्ता आहे रस्त्यासाठी छत्रपती शिवाजी महाराष्ट्रासाठी खासदार विशालदादा पटेल आपली भूमिका स्पष्ट करणे गरजेचे आहे जेणेकरून हा रस्ता लवकर रुपयाची गरजेचं आहे आज, आज बघता तुम्ही आज एक दहा मिनिटांचा पाऊस झालेला आहे त्या पावसामध्ये या रस्त्यावर पूल ठिकाणी पाणी आलेलं आहे या रस्त्याचं काम अजूनही पूर्ण वरणार आहे तक्रारी करायची आहेत असं असताना सुद्धा या रस्त्याकडे लोकप्रतिनिधी खासदार असतील किंवा आमदार असतील यांचं पूर्णतः दुर्लक्ष होत आहे